अजित पवारांनी पीएचडीवरनं केलेल्या वक्तव्याचा पुण्यामध्ये निषेध. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी महाविद्यालयासमोर दिवे लावून केलं आंदोलन. मंत्री छगन भुजबळांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक. कोल्हापुरातल्या दसरा चौकात आंदोलन. बीडमध्ये तेवीस डिसेंबरला जरांगेंची इशारा सभा. सभेसाठी सोलापूर धुळे मार्गावरच्या वाहतुकीमध्ये बदल केले जाणार. शनी शिंगणापूर देवस्थानची होणार उच्चस्तरीय चौकशी. विश्वस्तांनी केलेल्या कथित भरती प्रकरणी चौकशी होणार. गडचिरोलीमध्ये माओवाद्यांचा धुमाकूळ. भामरागडमध्ये वाहनांची जाळपोळ. कोल्हापुरात पैशाच्या वादातून पोलिसाला मारहाण. मारहाणीत पोलिसासह पेट्रोल पंपावरील कर्मचारी सुद्धा जखमी. श्रीरामपूरमध्ये अल्पवयीन मुलीचा विवाह सुरू असल्याची तक्रार करणाऱ्या तरुणालाच पोलिसांकडून मारहाण. पोलीस निरीक्षकासह दोन पोलिसांवर गुन्हा दाखल. पुण्यामध्ये तुर्तास पाणी कपात नाही. पाण्याची बचत करण्याच्या पाटबंधारे विभागाच्या पालिकेला सूचना. जळगावात थंडीची लाट. गव्हासाठी पोषक वातावरण असल्यानं गव्हाचं क्षेत्र वाढलं. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील अवैध बांधकाम पाडण्याचे आदेश. व्यापाऱ्यांची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली. गोंदियामध्ये थंडीचा जोर कायम. किमान तापमान नऊ अंशांवर. धुळ्यामध्ये खरीप पिकांसोबतच फळबागांना अवकाळी पावसाचा फटका. उत्पन्नात घट झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात. रत्नागिरीमधल्या शीळ नदीवरच्या पुलाचं काम सुरू. न्यूज एटीन लोकमतच्या दणक्यानंतर पुलाच्या कामाला झाली सुरुवात. राज्य शासनाच्या विविध खात्यांतर्गत तब्बल एकोणतीस विभागांमध्ये अडीच लाख पदं रिक्त. मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागाची माहिती. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये पुन्हा तीन वाघ सोडण्याचं नियोजन. टप्प्याटप्प्यानं पाच वाघ आणण्याची योजना.
शिर्डीमध्ये खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी उत्सव साजरा. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. येवल्यात भर रस्त्यात दोन वळूंची झुंज झाल्यानं नागरिकांची पळापळ. मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी. आणि वसईमध्ये ख्रिसमसची धूम, ठिकठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन.